हाय फ्रेंड्स, काल आपण पोषण अभियानावर काही क्वेश्चन्स घेतले होते, त्यातले काही क्वेश्चन बाकी होते, ते क्वेश्चन आज घेऊयात. पहिला प्रश्न, राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशन या योजनेचे मुख्य उद्दिष्टे कोणते? या योजनेचे मुख्य उद्दिष्टे काय होते? काल याच टॉपिकवर आपण एक प्रश्न घेतलेला होता, त्यात पण आपण बघितलं होतं. परत त्याच टाईपचा क्वेश्चन आहे. तर याचे मुख्य उद्दिष्ट कुठले होते? याचे मुख्य उद्दिष्ट होते कुपोषण समस्या कमी करणे. ठीक आहे, हे बघा, आता याचाच ही जो योजना आहे याचा चौथा टप्पा सुरू करण्यात येणार आहे. 2025पर्यंतच्या कालावधीसाठी मंजुरी, राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशनच्या चौथ्या टप्प्याला मंजुरी. ठीक आहे, नेक्स्ट, 2024च्या सातव्या पोषण महिन्यात कोणत्या विषयांवरती लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे? तर कोणत्या विषयावरती लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे? ॲनिमिया प्रतिबंध, तंत्रज्ञानचलित उपाययोजना, सशक्त लोक चळवळ या सर्व विषयांवर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. हे बघा, खाली स्लाइड दिलेली आहे. Anaemia, growth monitoring, complementary feeding, पोषण भी पढाई भी, एज्युकेशन पण येते यामध्ये, एक पेड माँ के नाम आणि टेक्नॉलॉजी फॉर बेटर गव्हर्नन्स. ठीक आहे, तर ह्या सर्व विषयांवर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट, कोणत्या रोजीपासून शालेय पोषण आहार योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर कोणत्या रोजीपासून सुरू करण्यात आलेली आहे? 22 नोव्हेंबर 1995. ठीक आहे, हे बघा, आता नेक्स्ट क्वेश्चन, शालेय पोषण आहार योजनेत केव्हापासून 6वी ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे? तर यांचा समावेश 2002 पासून करण्यात आलेला आहे, 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांचा. ठीक आहे, नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वयोगटातील बालके भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेचे लाभार्थी आहे? काल आपण बघितलेलं होतं की 1 डिसेंबर 2015 पासून ही अमृत आहार योजना डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना सुरू झालेली आहे. तर याच्यामध्ये लाभार्थी कोण आहेत? 7 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके. ठीक आहे, हे बघा, डॉक्टर अब्दुल कलाम अमृत आहार योजना, डेट लक्षात ठेवाल त्याची. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेची उद्दिष्टे ओळखा. काय उद्दिष्टे असतील? कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, माता मृत्यू व बालमृत्यू रोखणे, स्त्रियांमधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे. तर हे सर्व वरीलपैकी सर्व हे याचे उत्तर आहे. हे सर्व उद्दिष्टे या योजनेचे होते.
नेक्स्ट, पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना उष्मांकयुक्त आहार पुरवला जातो. किती आहार पुरवला जातो म्हणजे किती, तर ते आहे 500. हां, 500. एक सेकंड, हे बघा. नेक्स्ट प्रश्न, पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत तीव्र कमी वजनाच्या बालकांना, म्हणजे जर खूप जास्त कमी वजन असेल तर त्यांना थोडा जास्त आहार पुरवला जातो. म्हणजे नॉर्मल जे बालक असतात त्यांना 500 आणि जे असे तीव्र कमी वजनाचे बालक असतात त्यांना 800. हे उत्तर आहे. नेक्स्ट, हा जो प्रश्न आहे याचा एक चार्ट आहे स्पेसिफिक, की आता जसं स्तनदा माता वगैरे असतात त्यांना किती पुरवला जातो, हे जे तीव्र कमी वजनाचे असतात त्यांना किती पुरवला जातो, याचा एक चार्ट आहे, तो आपण घेऊ नेक्स्ट लेक्चरमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आली? पोषण अभियान. नेक्स्ट, सही पोषण देश रोशन हे कोणत्या कोणत्या योजनेचे घोषवाक्य आहे? तर हे राष्ट्रीय पोषण अभियानाचे घोषवाक्य आहे. हे बघा, सही पोषण देश रोशन, national nutrition week 8 September 2024चा आहे. ठीक आहे. नेक्स्ट, मध्यान्ह भोजन योजनेत केव्हापासून 6वी ते 8वी विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आला? आपल्याला माहिती आहे मध्यान्ह भोजन योजना कधी सुरू करण्यात आली? 1995मध्ये, कालच आपण बघितलेलं होतं. ठीक आहे. तर याच्यामध्ये जे काय 6वी ते 8वीचे विद्यार्थी आहे त्यांचा समावेश कधी करण्यात आला? तर तो करण्यात आला 2008मध्ये. ही जी योजना आहे 1995मध्ये स्टार्ट झाली होती, ते नंतर जे मोरारजी देसाई आहेत, मोरारजी देसाईच्या सरकारच्या काळामध्ये ही बंद करण्यात आली होती, पण परत ती चालू करण्यात आली नंतर. नेक्स्ट, शालेय पोषण आहार योजनेत केव्हापासून कोरड्या तांदूळऐवजी शाळेतच शिजवलेले अन्न दिले जाते? ते 2002 पासून दिले जाते. ठीक आहे. आधी म्हणजे फक्त तांदूळ वगैरे दिला जायचं असं कोरडं, ते शिजवून नव्हते जात. नंतर ते पोषण वगैरे वाढवण्यासाठी त्यांनी हे 2002 पासून शिजवलेले अन्न देण्यास सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे 2002.
अशाच प्रकारे आज आपण पोषण अभियानाचे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर तुम्हाला याच्याबद्दल काही डाऊट असला तर तुम्ही विचारा आणि याच्याबद्दल इन डिटेल व्हिडिओ आपण घेऊ. हे फक्त प्रश्न आहेत, ठीक आहे. Thank you.